ही खुशखबरी इकड्याला सांगायला लागत्या.
होय, पण लवकर, प्रेशर लागलंय.
अरे गाबड्या, जॉबचं बघ.
हा रा रा इकड्याचं बात कीर्तन चालू आहे.
आत घुसा, आत घुसा.
दिवाळी आल्या, बाकीच्या पोरांचं बोनस आलं, तू हिंड बोंबलत.
ओ फादर, अहो तिथं बसाय गेल्यावर पण जॉबचं बघू काय?
अरे सुकाळीच्या.
काय चाललंय? सुकानं करून पण देना ती.
ए क्रिया.
होय. दाजी विसल्या. अहो इथं खोपच्यात काय करताय?
तुझ्या बाच कीर्तन ऐकतोय.
अरे आपल्या तिघांचं सगळीकडे बॅनर लावले ते बघाय चल.
चला चला.
ए, हे बघ आपलं फोटो.
दिवाळी दिवसात, अरे दिवाळीत आपल्याला फुकट बोनस मिळणार आहे, त्याच पोस्टर लावलं या.
अहो तुमचं तोंड बघून असं वाटतंय का तुम्हाला कोण फुकट बोनस देईल? दुसरं काय तर असेल. दिवाळी दिवसात हे हरवले आहेत, कुठं दिसल्यास यांना लांब सोडून या.
जिनी कुणी ही पोस्टर लावलंय त्याच्या आय
त्याच्या आईला वाकून प्रणाम. आता आपण एक शपथ घ्यायची, हम तीनो बाई तीनो तबाही. आता जॉब लागल्याशिवाय घराकडे जायचं नाही. घ्या शपथ. अरे कावा तर सिरियस व्हा की. चला आता आपल्याला तिथं जॉब मिळणार. आपण आता तिथे इंटर इंटर किती वेळा निघालोय.
होय होय.
तुमचं शिक्षण किती झाले?
मॅडम चांगले होते म्हणून अंगणवाडी दहा वेळा बसलो.
तुझं शिक्षण किती झाले?
ते काय असतंय?
समजलं.
May I come in sir?
हम्म, ठेव नाही चुकतोय हात ठेव.
May I come in sir?
म्हणून कुठे नेत नाही. मी आहे कॉमन सर.
अरे कुठं कॉमन घुसलाय साहेब टॉप टेबलात येऊन.
अहो साहेब, आम्हाला असं काय तुमच्या इथे इंटर खसका खसकी चालू आहे.
काय?
अहो खसका कसकी नाही, इंटरव्हॅक्शन आहे.
अरे.
ए तुम्ही काय बसा, इंटर ठुसका ठुसके.
अरे गावठी गावंढळ अडाण बिंडूक, त्याला इंटरव्ह्यू म्हणतात, इंटरव्ह्यू.
अहो साहेब, त्याच्यासाठी चालू आहे आम्ही.
पण तीस वर्षाच्या माणसाने इथं जॉब नाहीये.
ओ साहेब, आता ती सोळा वर्षाचा आहे.
अरे त्याच्या फुटभर मी शकीन, तू सांगतोय सोळा वर्षाचा आहे म्हणून.
अहो साहेब, हे जलामता त्याची अशा मिशा आहे त्या. बाकीचे पोरं जलामल्यावर डॉक्टर पायाला धरून त्याच्या असं डुंगनाव मारतोय, पण हे जलामल्यावर अहो डायरेक्ट त्याच्या मिशा धरून असं डुंगनाव मारलेलं.
बरोबर आहे साहेब. ठेव का डबरा पडलाय.
तुमचं असेल खरं, फक्त लग्न झाल्यास नाही जॉब आहे इथं. तुमच्या बायकासनी घेऊन या जावा.
जॉबला आट घातल्या त्यानं. आता बायको कुठून आणायची? ह्यावेळी पण आपल्याला दिवाळी नाही, दिवाळीला पैसे नाही, ती कपडे नाही, ती फटाकड्या नाही त्या.
हं?
ए, नाही.
साहेब, बायको आणली.
अरे पण नक्की कोणाची आहे?
आमची आहे.
आमची? अरे दोघातली नक्की कोणाची आहे?
अहो साहेब, टू इन वन आहे.
टू इन वन.
अहो, पोरांची लग्न होईना झाल्यात, कोण औषध पितोय, कोण फास लावून घेतोय, पण आम्ही तसलं नाही करणार.
अरे हाड हाड हा? आम्ही नाही तसलं केलं, आम्ही समाजात काय तर नवीन केलं.
हं, साहेब ऐका ना.
ऐकवा ना.
म्वा. माझ्या गबरूंना द्या ना नोकरी.
हम्म, दिली.
भारत मॅच जिंकलं.
अबे साले.
सिक्स मारला, डायरेक्ट बॉल पडला.
तुमच्या तर.
No, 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 no.